नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजपासून संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा मोठा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. काल राज्यामध्ये बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. वातावरणात देखील बदल झालेला आहे. मात्र आज राज्यात पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. मोठा पाऊस हा होणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. आजपासून म्हणजे सात, आठ आणि नऊ ऑगस्ट रोजी राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस हा होणार आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीचा सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ देखील शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आज झालेला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यासोबतच संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम सर्वत्र परिसरामध्ये मागील प्रमाणेच आपल्याला पुन्हा एकदा मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस हा आपल्याला या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल मित्रांनो. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर या भागांमध्ये आपल्याला आज आणि उद्या आठ नऊ ऑगस्ट रोजी सर्वत्र पाऊस हा होणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे. सर्वत्र मोठा पाऊस हा होणार आहे. तसेच कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला आज उद्या दोन दिवस मोठा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामान विभागाने आजच्या दरम्यान राज्यातील ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी, जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्रीच्या सुमारास आपल्याला खानदेशच्या भागांमध्ये झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच आठ ऑगस्ट रोजी राज्यात मोठा पाऊस हा होणार आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र पाऊस हा होणार आहे. याप्रमाणेच नऊ आणि दहा तारखेला देखील महाराष्ट्रात हा मोठा मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.